आपण निघालेलो आहे, आपल्या फाउंडेशनचा कार्यक्रम आहे.
मला तर रेस्ट घ्यायला सांगितली, कसं काय करायचं?
या सर्वांचं एकत्रित करून स्वराज्य निर्माण करण्याचं नाव छत्रपती शिवाजी दादा. औरंगाबाद नाही, धर्मवीर छत्रपती संभाजीनगरच.
Thank you Rutuja, माझ्यासाठी गुलाबजाम घेऊन आलेली.
परत गुलाबजाम आणले का मी अजून?
कधी आता पिंटू शेट्टी 10 वाट्या संपून बसलेले. प्रमुख उपस्थित होते.
कशाला?
नमस्कार मित्रांनो, आज आपल्या संघर्ष सोशल फाउंडेशनचा 9वा वर्धापन दिन आहे आणि त्या वर्धापन दिनानिमित्त आपण एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाची तयारी करण्यासाठी आपण आता जाणार आहे. त्या कार्यक्रमात काय काय असणार आहे ते तुम्हाला कळालंच हळूहळू. तर आपण आता निघतोय, थोडंसं काम बाकी आहे ते काम करण्यासाठी. चला तर बघूयात काय होईल या ब्लॉगमध्ये.
सुशील आणि आम्ही जनरेटर घेऊन चाललोय. तर सुशील काय म्हणणं आहे?
काय नाही, कारण की लय दमलोय पार सकाळपासून, जा हे कर ते कर. बघू, देव पाहतोय संघर्ष, बघू जे काय होईल ते.
चला.
2 hours later.
आपण निघालेलो आहे, आपल्या फाउंडेशनचा कार्यक्रम आहे. आपलं जे फाउंडेशन आहे Sangharsh Social Foundation, हे गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी मदत करत असतं आणि त्यांचा जो काही शिक्षणाचा खर्च आहे तो आपल्या फाउंडेशन मार्फत केला जातो. त्या फाउंडेशनचा आज 9वा वर्धापन दिन आहे, त्या निमित्तानं आज कार्यक्रम आहे. आपण तिकडंच चाललेलो आहे, आपण ऑन the vetch आहे. तर बघूयात आता कार्यक्रमात काय काय होतंय. मित्रांनो, आपण आता लोकेशनवरती आलेलो आहे. आपली सगळी टीम आता या ठिकाणी जमलेली आहे. तुम्ही हा स्टेज वगैरे पाहू शकता.
त्याला व्हिडिओ करू दे, मी फोटो करतो.
ज्यांच्या आगमनाची आपण सर्वजण अत्यंत उत्सुकतेने वाट पाहत आहोत. लाखो युवकांचं प्रेरणास्थान आणि ज्यांचं शब्दांकन ऐकण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित ते सुप्रसिद्ध युवा व्याख्याते सोपानदादा कनेरकर आणि लाखो युवकांच्या हृदयावरती राजनीय श्री अनिकेत भाऊ घुले, एकदा जोरदार टाळ्यांमध्ये त्यांचं आपण स्वागत करूया.
आणि आपण पायी निघालो. आम्ही पायी निघालो तर सायकल चिखलामध्ये अडकली. मग आम्ही सायकल उचलून घेतली आणि चालत निघालो.
त्याला आणि खऱ्या अर्थानं संघर्ष सोशल फाउंडेशनच्या सर्व सदस्यांना मी सांगतो की गेल्या 3 दिवसापूर्वी त्यांच्या थोडासा आवाजात थोडासा जरा बदल झाला. मला तर रेस्ट घ्यायला सांगितली, कसं काय करायचं, पण म्हणलं तुमच्या भावावरती जर तुमचं प्रेम असेल तर तुम्हाला या ठिकाणी यावं.
बोला बोला भारत माता के, भारत माता के, छत्रपती शिवाजी महाराज के, धर्मवीर संभाजी महाराज के. आता असं वाटून राहिलं गावात आलो, <laughs> नाही तर याच्या आधी असं वाटायचं हृदय रोगाची कार्यशाळा आहे का बा. जो इथल्या लोकांवर तो प्रेम करतो, पण पाकिस्तानला दिवाळीला मिठाई देणारा देश हा दादा भारत असतो. त्यामुळे भारत माता की जय म्हटलं पाहिजे आणि भारत माता की जय म्हणतो आपण. स्वतःच्या जीवाशी लढतो त्याचं नाव येसाजी, स्वतःच्या जीवाशी लढतो नाव येसाजी, हात तुटला तरी घेऊन बाजी, दुर्दार सैन्यांवर एकटा तोंडला तानाजी, वाघाच्या जबड्यात घालून हात मुजुद्दा त्यांचं नाव संभाजी, एका झटक्यात सय्यद बंडाचा हात छाटतो नाव जिवाजी. या सर्वांचं एकत्रित करून स्वराज्य निर्माण त्यांचं नाव छत्रपती शिवाजी दादा. ते शिवराय घ्यायच्या नावात ताकद नावात.
आणि राम नावात ताकद होती, राम नावात. रामाच्या नावानं दगड तरायला लागले. लंकेच्या लोकांची बीपी वाढली. लंकेच्या लोकांना वाटलं ये राम तो मायावी है और इसके नाम से अगर पत्थर तरते भगवान कैसा होगा, राजा कैसा होगा. लंकेच्या लोकांची बीपी वाढली. रावणानं रात्रीत दवडणी दिली, आपण समुद्र सपाटीवर जाऊ, आपण दगड तरून दाखवू. रावण निघाला, प्रजा निघाले. रावणानं मोठा दगड घेतला, दगडावर नेलेला रावण दगड घेतला, दगड टाकला, दगड तरला, दगड तरला. लंकेची प्रजाजन खुश झाली, अपना भी राजा अच्छा है, अपना भी रावण अच्छा है. रात्री मंदोदरी रावणाच्या कॅबिन मध्ये जाते आणि विचारते, रावण जे तुम्ही दगड जरूर टाकला, दगड जरूर टाकला, दगड तरला कसा? रावण सांगते, मी दगड जरूर टाकला, मी दगड जरूर टाकला, पण त्या दगडाच्या कानात सांगितलं तुले शपथ आहे रामाची, डुबला तर. हे राम नावात ताकद होती दादा, तो राम घ्यायचा.
फोन खणतो. आईला वाटतं मुलाचा फोन आहे, बापाला वाटतं मुलाचा फोन आहे. लहानसा मुलगा आनंदाने नाचतोय की माझा बाप आलाय. हे माय माऊली धाड दिशा कणिक तिचीच फेकते, धाड दिशा त्या फोनकडे धावते, फोन कानाशी लावते, समोरून आवाज येतो, पुलवामा येथे झालेल्या हल्ल्यामध्ये तुमचा पती मरण पावलाय, उद्या सकाळी तुमच्या पतीचं पार्थिव घेण्यासाठी हेडक्वार्टर यावं. जो बाप दादा केस काळे करून बसला होता त्या बापाचा मुलगा ज्या जगात नाही, जे माय चातक पक्षासारखी स्वतःच्या मुलाची वाट पाहत होती, तो मुलगा ज्या जगात नाही हो. लहानसा मुलगा माझा बाप माझ्यासाठी खेळणं आणणार म्हणून दादा मुलू मुलू डोळ्यानं दादा वाट पाहतोय हो. आज त्या बापाच्या आठवणी याच्यासाठी खेळण्यासारख्या झाल्या. क्यों मरते हो यारो सनम के लिए, क्यों मरते हो यारो सनम के लिए, दो गज जमीन मिलेगी ना दफन के लिए, मरना है तो मरो यारो वतन के लिए, तिरंगा तो मिले कफन के लिए. स्वतःच्या देशासाठी मेलं पाहिजे हो. त्या राष्ट्रधर्माप्रती दादा प्रेम असलं पाहिजे. एवढंसं असं मांस उरलं नाही आहे की ज्या मासाच्या मागे रक्त नसेल दादा. पूर्ण दादा काटेरी चापकाने पूर्ण अंग संभाजी राजांचं सोललाय. औरंग्या शेवटची आज्ञा देतोय, लाओ संभा की आंखें बाहर निकाल लाओ. असं म्हटल्यावर लाल कोळशामध्ये लाल झालेले आसंड तो हाशम हातात घेऊन संभाजी राजांकडे वाटचाल करतोय. ते संभाजी राजांचं लाल रक्तामध्ये माखलेलं शरीर पाहून तो हाशम म्हणतोय, ए संभा, ए संभा, क्यों मर रहा है संभा, क्यों मर रहा है? कुछ देर के लिए औरंगजेब का कहना मान ले रे संभा. तेव्हा संभाजी राजे म्हणतात, हाशम तुम अपना काम करो. असं म्हटल्यावर दोन्ही लाल झालेले आसंड संभाजी राजेंच्या डोळ्यासमोर नेण्यात येतं. हाशम म्हणतोय, ए संभा, कुछ देर के लिए अपनी आंखें तो बंद कर लो. तेव्हा संभाजी राजे म्हणतात, तुम्हा स्वार्थी लोकांचे डोळे उघडण्यासाठी आम्हा आपत्य लोकांना स्वतःचे डोळे फोडूनच घ्यावे लागेल. धाड दिशा दोन्ही आसंड संभाजी राजेंच्या डोळ्यामध्ये खुपसले जातं. सर्र आवाज येतो, तांबड्या रक्ताचा पूर व्हायला लागतो. संभाजी राजेंच्या मुखात एकच शब्द आहे, जगदंब जगदंब. शेवटची आज्ञा औरंग्या देतोय, लाव संभा की जीवा बाहेर निकाल लाव. असं म्हटल्यावर एवढी मोठी साखरदंड आहे, साखरदंडाला कडी आहे, कडी संभाजीराजेंच्या जिभेमध्ये टाकण्यात येतं, धाड दिशा झटका मारण्यात येतं. 1.5 हात संभाजीराजेंची जीभ बाहेर आहे. वळू तुळापूरला ज्याप्रमाणे माता भगिनी तुम्ही घरात भेंडी कापतात त्याप्रमाणे मिलीमीटर मध्ये संभाजी राजेंच्या कवी कलशांचे शरीराचे तुकडे करण्यात येतोय. ज्याप्रमाणे वळू तुळापूरचे लोक हार विणावा त्याप्रमाणे संभाजी राजेंच्या कवी कलशांचं शरीर शिवतात. वळू तुळापूरला संभाजी राजेंची समाधी बांधण्यात येते. आजही औरंगाबादला त्या औरंग्याची कबर जोर जोरानं ओरडताय, औरंगाबाद नाही, धर्मवीर छत्रपती संभाजीनगरच. हे अकबर बाबर औरंगजेब का हिंदुस्तान नहीं है, हे छत्रपती शिवाजी महाराज गुरु गोविंद सिंह और महाराणा प्रताप का हिंदुस्तान है. दादा, त्या राष्ट्र धर्माचं पालन केलं.
मित्रांनो, कार्यक्रम झालेला आहे आपला आणि आपण आता जेवणासाठी आलेलो आहे. तर आपली पूर्ण गँग जेवणासाठी बसलेली आहे. ऋषी दादा, कसा झाला प्रोग्राम, काय वाटतंय तुम्हाला?
प्रोग्राम खूप छान झाला, त्यातलं जेवण तर खूप छान आहे.
जेवण बघू द्या, जेवण बघू द्या.
आता गुलाबजाम 4 वाट्या संपले,
4 वाट्या खाल्लेल्या आहे ऋषी भाऊनी गुलाबजामच्या.
भात परत मागवलंय. पाण्याचा तुटवडा आहे थोडासा.
निखिल भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे? खाण्यावरती फोकस आहे निखिल भाऊचं सध्या. Thank you Rutuja, माझ्यासाठी गुलाबजाम घेऊन आलेली.
आम्ही एवढे 4 वाटे आणले, त्याचं काय नाही.
अरे आणि आशू
गजब बेइज्जती है.
पिंटू शेट्टी तर 10 वाट्या संपून बसलेले आणि आता तोंडला पावत आहे.
वाह क्या सीन है.
खा तू खा. अजून 4 गुलाब
थांब थांब, गुलाबजाम तरी होईल.
जाऊ दे ऋषी, त्याला विचार ना. सांगते काय.
संचित बाळा जेवलास? निखिल भाऊ, ऋषी आईस्क्रीम असती तर चांगलं झालं.
जास्त भरले वाटे. परत गुलाबजाम आणले मी अजून.
हाय हाय, इतना सुकून.
काय नियोजन होतं राव, चिकन काय जायचं इथं दाखवा.
A few moments later.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्या संघर्ष सोशल फाउंडेशनचा 9वा वर्धापन दिन होता. त्याच्या निमित्ताने आज आपल्यासोबत जे प्रमुख उपस्थित होते.
कशाला?
जागतिक माती खाऊ संघटनेचे अध्यक्ष ऋषी भाऊ. आमचे आदरणीय अनिकेत भाऊ घुले यांचे परममित्र आणि संघर्ष सोशल फाउंडेशनचे सक्रिय कार्यकर्ते ऋषी भाऊ यांना या आमच्या संपूर्ण परिवारातर्फे त्यांच्या YouTube चॅनलला अनेक अनेक सदा सर्वकाळ शुभेच्छा.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
ऋषिकेश मुंडे या चॅनलला Subscribe करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ पहा. खूप सुंदर आणि चांगले व्हिडिओ असतात. आज त्यांच्या पायाला लागलंय.
पेमेंट राहिले आज.
5 minutes later.
आमचे मित्र ऋषीभाऊ मुंडे यांच्या यूट्यूबवरील चॅनलला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका. आणि आमच्या या ठिकाणी सर्व भगिनी बसले आहेत, त्यांना पण विनंती आहे की त्यांनी पण एक एकदा Subscribe करावं. एकदाच होते पण करावं ते तरी.
अरे कहना क्या चाहते हो?
आमचे मित्र Rushi Mundhe यांच्या चॅनलला लाईक, शेअर आणि Subscribe करा.
पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में.